आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देशातील साखर कारखाने उत्पादित झालेल्या साखरेवरती 10 ते 14% व्याजदराने मालतारण कर्ज काढून ऊस उत्पादक शेतकऱ्यांची FRPची रक्कम अदा करतात. यामुळे कारखान्यावरती पडणाऱ्या व्याजाचा भुर्दंड कमी करण्यासाठी केंद्र सरकारने नाबार्ड अथवा NCDC मार्फत 4% व्याजदराने कर्ज पुरवठा करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी नवी दिल्ली येथे केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे केली. साखर कारखान्याच्या उत्पादन खर्चामध्ये व्याजाचा भुर्दंड भरमसाठ पडू लागल्याने साखर कारखान्याच्या उत्पादन खर्चावरती विपरीत परिणाम होऊ लागले आहेत. साखर कारखान्याने आर्थिक दृष्टीतून बाहेर काढून कारखानदारी स्थिर राहण्यासाठी केंद्र सरकारने साखर कारखान्यांना NCDC अथवा नाबार्ड यांच्यामार्फत कमीत कमी 4% व्याजाने मालतारण कर्ज पुरवठा करण्याची गरज आहे. वास्तविकता पाहता केंद्र सरकारला जर साखर कारखानदारीच्या माध्यमातून साखर व उपपदार्थातून मोठ्या प्रमाणात प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या सर्वाधिक GST गोळा केला जात असल्याचे राजू शेट्टी यांनी निदर्शनास आणून दिले. यावेळी केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सकारात्मकता दर्शवत नाबार्डच्या माध्यमातून कशा पद्धतीने साखर कारखानदारांना मदत करता येईल याबाबत अहवाल सादर करण्यासंदर्भात संबंधित नाबार्डच्या अधिकाऱ्यांना निर्देशित केले. त्याचबरोबर साखर कारखान्यांना दिल्या जाणाऱ्या मालतारण कर्जाची परतफेडीची 100% हमी असल्याने हा निर्णय झाल्यास साखर कारखानदार व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा लाभ होणार असल्याचे सांगितले. यावेळी उत्तर प्रदेश विधानसभेचे माजी आमदार व MSP guarantee किसान मोर्चाचे समन्वयक सरदार VM Singh उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.